मंदिराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी मारला डल्ला. जिंतूर पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा नोंद. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील खरदडी येथील जगदंबा देवीच्या मंदिराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास सोन्याच्या दागिन्यासह एकूण पासष्ट हजाराचा मुद्देमाल चोरी केल्याची घटना दिनांक वीस जुलै रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली असून आज दिनांक एकवीस जुलै रोजी पुजारीच्या फिर्यादीवरून जिंतूर पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तालुक्यातील मौजे खरदडी गावातील जगदंबा माता देवीच्या मंदिरात चोरट्यांनी चोरी केल्याप्रकरणी मंदिराचे पुजारी हरी तारू जाधव यांनी जिंतूर पोलिसात दिलेल्या फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे की वीस जुलै मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी मंदिराचे गेटवर असलेले कुलूप तोडून मंदिरात प्रवेश करून जगदंबा देवीच्या मंदिरात पंचवीस हजार रुपयाचे एक सोन्याचे सेवन पीस, ज्यामध्ये सोन्याचे सात पाने व सोळा मणी असे एकूण पाच ग्राम असलेले एकवीस हजार पाचशे रुपये सोन्याचे मंगळसूत्र, ज्यामध्ये दोन डोरले व सहा मणी असे एकूण साडेचार ग्राम, सतरा हजार तीनशे पन्नास रुपयाच्या सोन्याची दंडी नथ, ज्यामध्ये गोल आकाराच्या सोन्याची दंडी व दोन सोन्याचे मणी असे एकूण साडेतीन ग्राम असलेले तांबडा खडा असलेले साडेसातशे रुपयाची दोन चांदीचे पायातील जोडवे एक तोळा असे एकूण चौसष्ट हजार सहाशे रुपयावर अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याप्रकरणी जिंतूर पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला असून जिंतूर पोलीस भारतीय न्यायदंड संहिता सन दोन हजार तेवीस नुसार गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बुद्धिवार करत असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान फिर्याद देण्यासाठी आलेले पुजारी व त्यांच्यासोबत असलेले ग्रामस्थ यांच्याशी संवाद साधला असता त्यांचे काय म्हणणे होते ते पहा. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील खरदडी या ठिकाणी जगदंबा मातेच्या मंदिरामध्ये काल रात्री दिनांक एकवीस जुलै रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी काही चोरी केली असल्याने जिंतूर पोलिसात या ठिकाणी त्या गावातील पुजारी साहेब व इतर मंडळी गुन्हा दाखल करण्यासाठी आलेले. या मंडळीनं गुन्हा दाखल केलेला आहे. यांचं काय म्हणणं आहे याबाबत ते पाहणार आहोत आपण.
तार नाम का?
हरी.
हरी.
हरी तारू जाधव.
कुठं राहता?
खरदडी.
खरदडी. कोणत्या मंदिरात?
हा.
मंदिराचं नाव काय?
जगदंबा आणि सेवालाल मंदिर.
मग कुशे मंदिर आहे?
जगदंबा देवी आणि सेवालाल मंदिर.
हा, काय झालं? हा.
याचे मी पुजारी.
बरं, काय झालं मंदिरात?
हा, मंदिरात मी दागिने गेले.
काय काय केलं?
अं, शेवण फेस, मनी डोरला आणि दांडी नथ.
हा. हा. अच्छा.
सोन्याची.
अच्छा.
आणि ते जोडवे.
जोड.
चांदीचे.
मूर्तीचे गेले का सगळे?
हा.
नाव सांगा.
भिक्का मिठू जाधव.
कुठं राहता आपण?
खरदडी.
हां, काय झालं?
आमच्या शेव मंदिर जगदंबा देवीच्या मंदिरातलं चोरी झालेली.
काय काय चोरी झालं?
अ, ते अं, सोन्याची नथ,
हं.
म- जे शेवण पीस, मंगळसूत्र अ, जोडवे.
हां. अजून काय?
काय
किती कितीचा गेला मला असा काय अंदाज?
अंदाज सत्तर हजार.
सत्तर सत्तर हजाराचा.
सत्तर हजार. गुन्हा दाखल केला?
गुन्हा दाखल चालू आहे.
अच्छा, आपण दिली फिर्याद?
हो.
कधी झाली घटना?
आज स- रात्री ब-
ते पुजारी आहेत.
अच्छा.
पुजारी ते रात्रीला झालं.
हं. ठीक. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.